गोंदिया जिल्ह्यात एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने अनेक भागांमध्ये जोरदार हजेरी लावली आणि या अवकाळी पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील आठ तालुक्यांमध्ये दोनशे तीस घरांचे अक्षरशः नुकसान झाले असून चौऱ्याहत्तर जनावरांच्या गोठ्यांचे नुकसान झाले आहे. तर वीज पडून एक व्यक्ती दगावला असून दोन जनावरे सुद्धा दगावली आहेत. एप्रिल महिन्याचा जर विचार केला तर एप्रिल महिन्यामध्ये बावीस घर आणि एक व्यक्तीचा मृत्यू आणि तेरा गोठ्यांचे नुकसान झाले. तर मे महिन्यात दोनशे आठ घर, एकसष्ट गोठे, दोन जनावरांचा मृत्यू झाला आहे. शासनाकडून मृत व्यक्तीचे आणि दोन दगावलेल्या जनावरांचे अनुदान प्राप्त झाले असून हे अनुदान तहसीलदार मार्फत संबंधित व्यक्तीला वितरित करण्यात आले आहे. परंतु अद्यापही दोनशे तीस घरे आणि चौऱ्याहत्तर गोठे यांच्या अनुदानाबाबत त्यांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येईल आणि त्यानंतर अनुदान प्राप्त होताच संबंधित नागरिकांना याचा आर्थिक मदत दिली जाईल, असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे यांनी सांगितले.
गोंदिया जिल्ह्यात एकूण एप्रिल आणि मे महिन्यात अवकाळी पावसामुळे आपल्याकडे एकूण दोनशे तीस घरांचं, अंशतः घरांचं आणि एक पूर्णतः घराचा तसेच चौऱ्याहत्तर गोठे याचं नुकसान झालेलं आहे. या दरम्यान एक मनुष्यहानी झालेली आहे वीज पडून आणि दोन जनावरांचा मृत्यू देखील झालेला आहे. यामध्ये जर आपण एप्रिल महिन्यात बघितलं तर एप्रिल महिन्यात एकूण बावीस घरांचं अंशतः नुकसान झालेलं होतं आणि त्यामध्ये तेरा गोठे आहेत आणि एक व्यक्तीचा वीज पडून मृत्यू झालेला आहे. तसेच मे महिन्याचा जर आपण अभ्यास केला तर यामध्ये दोनशे आठ घरांचं नुकसान झालेलं आहे आणि एकसष्ट गोठ्यांचं आणि दोन जनावरांची मृत्यू झालेली आहे. यामध्ये जे मनुष्यहानीचे आणि जनावरांच्या जे मृत्यू झालेली आहे याला जे ग्रँट आलेली आहे आणि ते ग्रँट संबंधित तहसीलदारांना वितरितसुद्धा करण्यात आलेली आहे. यामध्ये जे घरगोठे आहेत यांची डिमांड शासनाला आता जाणार आहे. मे महिन्याच्या शेवटी एप्रिल आणि मे दोन्ही महिन्याची जे डिमांड आहे ते शासनाला सादर करण्यात येईल.